आपण पाहता JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. 3.5 एकरात पिकाऊ जमिनीत 600 वृक्षरोपे लावण्याचा संकल्प करणारे पहिले चाऊस कुटुंब, नामदेव चौगुले. 51व्या जन्मदिनी 51 प्रजातीची लागवड करून पर्यावरणपूरक वाढदिवस करणारे फिरोज चाऊस, डॉक्टर सीमा इंग्रोळे यांचे प्रतिपादन. SDR फाउंडेशनच्या अध्यक्षा मलेशियाहून भारतात. आजकाल वाढदिवस म्हटलं की पार्टी, जेवणावळी, डीजे, महागड्या वस्तू भेट देणं असं असतं. परंतु फिरोज चाऊस यांनी असलेल्या शेतातील ऊस पीक काढून त्या ठिकाणी 600 वृक्ष लागवडीचा संकल्प केला असून 51व्या जन्मदिनी 51 प्रजातीच्या वृक्ष लागवडीने शुभारंभ करून समाजाला एक नवा आदर्श दिला असून आपणही जनजागृती करणं आवश्यक असल्याचं मत व्यक्त केलं. पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांनी फिरोज चाऊस यांच्या गेल्या 35 वर्षातील पर्यावरण कार्याचा आढावा घेत पुढच्या पिढीसाठी प्राणवायू निर्मितीचं नैसर्गिक कारखाने म्हणजेच झाडे लावून संवर्धन करण्याची नितांत गरज आहे असं सांगितलं. या प्रसंगी डॉक्टर सीमा अनिल इंग्रोळे, नामदेव चौगुले यांच्यासह अभिनंदन इंग्रोळे, राजश्री इंग्रोळे, राहुल पाटील, हिटलर माळके, गणेश माळी, लखन माळी, मुनीर चाऊस उपस्थित होते. आभार डॉक्टर समीरा चाऊस यांनी मानले.
आमच्या सृष्टी पर्यावरणवादी संघटनेचे संस्थापक आणि आमचे परममित्र फिरोज चाऊस, म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो की बाबा वाढदिवस साजरे करत असताना ते फक्त केक कापणे आणि वेगवेगळ्या ठिकाणी जेवणावळी देणे एवढ्यापुरते मर्यादित न राहता, ज्या सृष्टीनं आम्हाला इतकी वर्षे मोफत ऑक्सिजन दिलेला आहे, तर भविष्यकाळाच्या दृष्टीनं आपण देखील पुढच्या पिढीसाठी ऑक्सिजनचे कारखाने निर्माण केले पाहिजेत, म्हणजेच आम्ही झाडं लावली पाहिजेत. आणि आज आपण या ठिकाणी फिरोजभाईंचा 51वा वाढदिवस आणि 51 प्रकारच्या प्रजाती लावून तो साजरा होणं आणि हा साजरा करत असताना की ज्यांच्याशी आम्ही गेली 3-4 वर्षे कनेक्ट आहोत त्या SDR फाउंडेशनच्या अध्यक्षा, त्याचप्रमाणे ज्यांचं वास्तव्य अगदी गेली 35-37 वर्षे सिंगापूर, मलेशिया या ठिकाणी आहे. आणि सीमा मॅडम, तुम्ही सुद्धा या ठिकाणी आज फिरोजभाईंना जन्मदिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी येणं म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांचा 51वा हा वाढदिवस म्हणजे देशावरून विदेशापर्यंत पोहोचण्याचं काम झालेलं आहे. यामध्ये मला वाटतं गेली अगदी 30-35 वर्षे फिरोज चाऊस हे नाव निपाणी निपाणी पंचक्रोशीमध्ये आणि महाराष्ट्रामधील बऱ्याच लोकांच्यापर्यंत अगदी सयाजी शिंदे सरांच्यापर्यंत पोहोचण्याचं जे काम झालं ते खऱ्या अर्थाने त्यांनी केलेलं हे पर्यावरणाचं काम आहे. म्हणजे प्रत्येकानं आपलं घर बांधत असताना ते इको फ्रेंडली असलं पाहिजे आम्ही फक्त म्हणतोय, पण खऱ्या अर्थानं त्यांची जीवन जगण्याची पद्धती ही नैसर्गिक असल्यामुळं आज फिरोजभाईंचा हा वाढदिवस करत असताना एवढ्या मोठ्या संख्येनं आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून अगदी सकाळपासून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर माझ्या या मित्राला, या सृष्टी पर्यावरण संघटनेच्या संस्थापकाला भविष्य काळामध्ये त्यांनी शतायुषी व्हावं आणि त्यांच्या हातातून अतिशय चांगल्या प्रकारचं पर्यावरणाचं काम व्हावं की जेणेकरून ते पुढच्या पिढीसाठी वरदान ठरेल. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांच्या वतीनं फिरोजभाई तुम्हाला जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ते स्टॉप करा की.
सर साहेबांचा 51 वाढदिवस आणि त्यांनी जे त्यांचं कार्य केलेलं आहे ते पाहून खरंच त्यांच्याबद्दल मनामध्ये एक आदर निर्माण तयार झालेला आहे की आम्ही फॉरेनमध्ये राहून देखील जी सोच विचार करू शकत नाही ती गोष्ट त्यांनी या इथे राहून त्यांच्यामध्ये मनामध्ये जे उत्पन्न झालेले आहे त्यांना त्याच्यासाठी मानाचा मुजरा. आणि खरंच तुम्ही खूप मोठं कार्य करत आहे. जी शेती तुम्ही ऊसासाठी वापरत होता स्वतःची, ती शेतीतून जे उत्पन्न येत होतं ते विसरून तुम्ही हे पर्यावरणासाठी जे काही काम करत आहात त्याबद्दल आम्हाला तुमच्याबद्दल खूपच मनात आदर आहे. आणि हे कार्य म्हणून आम्हालाही काहीतरी करण्याची तुम्ही प्रवृत्त पूर्ण करून दिलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या एवढं नाही थोडंसं जरी काम केलं तर तुमच्या कार्याला सहकार्य होईल आणि तुमचे जे विचार आहेत ते थोडेसे आमच्या मनात देखील असे विचार यावेत आणि ह्याच्यातून पुढच्या पिढीने देखील चांगले विचार करावे अशी इच्छा. आणि पर्यावरणाचा प्रत्येकाने हा विचार करावा तरच आपला देश सगळा संस्कृतीत होईल आणि त्याला पुढे काही करण्यास मदत होईल. एवढीच मी प्रार्थना.
माझं नाव समीरा फिरोज चाऊस. आज इथं आमच्या शेतामध्ये चौगले सर आणि सीमा मॅम, राजश्री मॅम, पाटील सर आणि बाकीचे सर्वजण आमच्या मिस्टरांचं 51वा वाढदिवस आम्ही सेलिब्रेशनसाठी इथं आलेलो आहे. हे वेगळंच एक पद्धतीनं आम्ही इथं सेलिब्रेशन करत आहे. जनरली सगळ्यांच्या इथं केक कटिंग असते, बाकीचे काही गोष्टी असतात, पण इथं तुम्ही बघू शकता थोडा वेगळ्याच प्रकारचं सेलिब्रेशन आहे. जे आमचं शेत आहे तिथं पहिलं ऊस लावलेलं होतं, पण आता ते सगळं रिकामी करून आम्ही फुल्ली प्लांटेशनच इथं करत आहे. तर मला वाटतं हे एक फार मोठी थिंकिंग आहे जे सगळेजण ॲक्च्युली त्यांना सपोर्ट पण करायला पाहिजे आणि त्यांचं कौतुक पण करायला पाहिजे. आणि असंच काही गोष्टी आपल्या समाजामध्ये होत राहायला पाहिजे, ज्याच्यातून आपलं एन्व्हायरमेंट थोडंसं अजूनही इम्प्रूव्हमेंट होईल आणि फ्युचरमध्ये जे काय आपले जनरेशन आहेत त्यांच्यासाठी हेल्पफुल होईल. Thank you so much.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.